सदलगा नगर परिषदेतील अस्थायी कर्मचाऱ्यांचा न्याय हक्कासाठी बेमुदत धरणे आंदोलन. चिकोडी तालुक्यातील सदलगा या शहरी असणाऱ्या सदलगा नगर परिषदेतील अस्थायी कर्मचाऱ्यांचा नगरपालिकेसमोर बेमुदत आंदोलन सुरू. नगरपालिकेतील कर्मचाऱ्यांना राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे ज्योती संजीवनी या योजनेअंतर्गत आरोग्यविषयक वैद्यकीय सुविधा मिळाव्यात, त्या पूर्णपणे मोफत असाव्यात, त्यामध्ये औषधे, शस्त्रक्रिया आणि इतर वैद्यकीय सुविधा यांचा समावेश असावा. त्याचबरोबर अस्थायी कर्मचाऱ्यांना ताबडतोब कायमस्वरूपी सेवेत सामावून घ्यावे आणि नगर परिषदेने त्यांचे वेतन न देता राज्य सरकारने त्यांचे वेतन अदा करावे. त्याचबरोबर अस्थायी सेवेत असणाऱ्या कॉम्प्युटर ऑपरेटर, ड्रायव्हर, सफाई कामगार, कार्यालयीन कामगार, इतर कर्मचारी या सर्वांना त्यांच्या नियमानुसार कायम सेवेत सामावून घ्यावे. यासाठी बेमुदत आंदोलन नगरपालिकेतील राज्य सरकारी नगरपालिका कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून आज गेले 3 दिवस आंदोलन सुरू आहे. आपल्या मागण्यांचे निवेदन त्यांनी नगरपालिकेतील मुख्याधिकारी शिवानंद भोसले, नगराध्यक्ष बसवराज गुंडकल्ले यांच्यामार्फत वरिष्ठांना पोहोचवण्यासाठी सादर केले आहे. बेमुदत आंदोलनाचे अध्यक्ष संजीव गुडे, LV Madhale, Pravin Gardal, Mohammad Ali Gavandi, Prakash Mugali, Krishna Bagade, Vijay Kokane, IB Sesham, Rupesh Karangale, BS Hiremath, Vijay Patil, GS Kandekar, त्याचबरोबर इतर संघटनेचे पदाधिकारी शिवराज पकाले, मोहन कुंभार, सदाशिव नमोजे, सुरेश मर्जके यांच्यासह अनेक कामगार व ऑफिसमधील कर्मचारी या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. सदलगा शहरातील पत्रकार संघटनेचे ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम, तात्यासाहेब कदम, कैलास माळगे यांनी देखील या आंदोलनाला आपला पाठिंबा व्यक्त करून त्यांच्या न्याय हक्कासाठी होणाऱ्या बेमुदत आंदोलनाला पाठिंबा देखील व्यक्त केला आहे. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी अण्णासाहेब कदम, सदलगा.
100% ಎಲ್ಲ ಪೌರ ಕಾರ್ಮಿಕರನ್ನ ನೇರ ನೇಮಕಾತಿಯಾಗಿ ವಿಶೇಷ ನೇಮಕಾತಿ ಮಾಡಿ ಭರ್ತಿ ಮಾಡ್ಕೊಳ್ಬೇಕು. ಈಗಾಗಲೇ ಹೊಸದಾಗಿ ನೇಮಕವಾದಂಥ ಪೌರ ಕಾರ್ಮಿಕರಿಗೆ SFC ವೇತನ ನಿಧಿಯಿಂದ ವೇತನ ಪಾವತಿ ಮಾಡಬೇಕು. ಅದೇ ರೀತಿ ನಮ್ಮ ನೀರು ಸರಬರಾಜು ಸಿಬ್ಬಂದಿ ಅನೇಕ ವರ್ಷಗಳಿಂದ ಒಂದು ಜೀತದ ದುಡಿಯಾಕದಾರು, ಅವ್ರಿಗೂ ಸಹಿತ ಸಕ್ರಮ ಆಗಬೇಕು. ವಿಶೇಷ ನೇಮಕಾತಿಯಾಗಿ ಅವ್ರನ್ನ ಕಾಯಂ ಮಾಡಬೇಕು.
TMC नगरपालिकेतील जे पौरकार्मिक आहेत, आज ते इथं बेमुदत आंदोलन करत आहेत. कशासाठी? तर आपल्या जे काही हक्काचं आहे ते त्यांना मिळत नाही आहे. आरोग्य सुविधा मिळत नाहीत, अस्थायी कर्मचाऱ्यांना स्थायी करत नाहीत. ते नव्हते नगरपालिकेतनं पगार न देता सरकारनं त्यांना पगार द्यायची त्यांची मागणी आहे आणि ती मागणी रास्त आहे. या सर्व मागणीसाठी या पौर कार्मिकांच्या बरोबर आम्ही देखील त्यांना सहभागी आहे. सदलगा पत्रकार संघ त्यांच्या पाठीशी आहे.